शेतकरी कर्जमाफीची सुद्धा चर्चा असेलच. त्यामुळे सरकारने काही शेतकऱ्यांची कर्जमाफी करणार नाही असं कुठेही म्हटलेलं नाही. योग्य वेळी शेतकऱ्यांची कर्जमाफी होईल आणि या अधिवेशनामध्ये शेतकऱ्यांना दिलासादायकच त्या ठिकाणी अधिवेशनानंतर दिलासाच मिळेल.
सर, लातूरमध्ये शेती परवडत नाहीये असं फलक लावून शेतकऱ्यांनी आपली शेती विकायला काढली आहे. औसा तालुक्यातल्या 70 वर्ष जो एक शेतकरी आहे, त्यांनी आपल्या बांधावरती शेत विकणे आहे असा फलक लावला. म्हणजे हे सगळं प्रकरण खाजगी सावकाराकडून जी उसनमारी होती त्याचं होतं. मात्र एकीकडे कर्जमाफीही मिळत नाही आणि शेतकऱ्यांच्या इतर अडचणी देखील आहेत.
शेतकऱ्यांची कर्जमाफी होणार नाही असं सरकारनं कुठेही म्हटलेलं नाही. योग्य वेळी शेतकऱ्यांची कर्जमाफी होईल. आम्ही शेतकऱ्याची लेकरं तिथे बसलेली आहोत. आमचं पण सरकारला वारंवार विनंती असते, सत्तेमध्ये असलो तरी. शेती परवडते का, तर शेती परवडत नाही हेही तेवढं खरं आहे. कारण जो हमीभाव ठरलेला असतो त्याप्रमाणे शेतमालाची खरेदी झाली पाहिजे. शेतकऱ्याला वाटतं त्याच्या पिकवलेल्या कष्टाच्या घामाला भाव भेटला पाहिजे. पणनच्या माध्यमातून आम्ही माननीय पणन मंत्र्यांना आणि सरकारला सांगितलं की कृषी उत्पन्न बाजार समित्या ह्या काही भ्रष्टाचाराच्या अड्ड्या झाल्याचं निदर्शनास येतं, कारण त्यामध्ये प्रायव्हेट व्यापारी घुसलेले आहेत आणि ज्यावेळेस शेतकऱ्याचा शेतमाल घरी येतो तो कृषी उत्पन्न बाजार समितीमध्ये नेल्यानंतर तिथं प्रायव्हेट व्यापारी ज्या पद्धतीनं त्या शेतकऱ्याची लूट करतात, त्यामुळे शेतकऱ्याला सुद्धा ना त्याच्या पिकवलेल्या मालाला भाव भेटे ना त्याच्या शेतीला योग्य तो दर भेटे. त्याच्यामुळं शेती विक्रीला काढणं हा प्रकार खरोखर क्लेशदायक आहे. मात्र एक गोष्ट खरी आहे की शेतकऱ्याला शेती परवडते का, तर शेतकऱ्याला शेती परवडत नाही. कारण वाढलेले खताचे भाव, वाढलेले बियाण्यांचे भाव, त्यानंतर मजुरांचा असलेला मोठा प्रॉब्लेम आणि वाढलेली मजुरी आणि त्या तुलनेत होणारं उत्पन्न आणि त्या उत्पन्नाला मिळणारा भाव यामध्ये प्रचंड तफावत आहे. ही आर्थिक विषमता आहे. ती आर्थिक विषमता नष्ट करण्यासाठी.